नमस्कार, मी मयुरेश कडव. खरं तर आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो विषय आहे तो म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम साऱ्या जगाला भोगावे लागत आहेत. तापमान वाढ होतीये, त्याचबरोबर निसर्गाचं ऋतुचक्र बदलतं आहे, हवेचं प्रदूषण होतं आहे, वायू प्रदूषण होतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलप्रदूषण होतं आहे. आणि आपलं badlapur शहरसुद्धा त्याला अपवाद ठरलेलं नाही. बदलापूरमधून वाहणारी उल्हास नदी, जिचं पाणी आपण सगळेजण पितो, ती उल्हास नदी दरवर्षी प्रदूषित होते. तिला जोडणारे नाले प्रदूषित होत आहेत, त्या नाल्यांचं पाणी त्यामध्ये जात आहे. खरं तर जलप्रदूषण हा केवळ बदलापूरपुरताच मर्यादित विषय नाही आहे, तर साऱ्या जगाला त्याचा त्रास सहन करावा लागतोय. मात्र जागतिक स्तरावरती नदी स्वच्छतेसाठी उपाययोजना राबवल्या जात आहेत. जॉर्जियासारखा एक देश आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदीमध्ये प्रदूषण होतं. ते प्रदूषण रोखण्यासाठी तिथल्या सरकारनं पावलं उचलली, तिथली सजग जनता पुढे आली. आज चांगल्या प्रकारचा प्रयोग तिथे केला जातोय आणि जॉर्जियामधल्या नद्या स्वच्छ होताना दिसत आहेत. अलीकडेच आपल्या बदलापूरमधले माजी नगरसेवक, समाजसेवक, त्याचबरोबर निसर्गप्रेमी, उद्योजक, विकासक तुकाराम म्हात्रे यांनी जॉर्जियाला भेट दिली. खरं तर तुकाराम म्हात्रे यांचा निसर्ग संवर्धनामध्ये मोलाचा वाटा आहे, कारण की बदलापूरमधले दोन मोठे तलाव स्वच्छ करण्यात त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. वडवली तलावाचं स्वरूप आपण यापूर्वी पाहिलेलं होतं की किती अस्वच्छ असा तो तलाव होता आणि मोठ्या प्रयत्नांनी तो तलाव आता पूर्णपणे स्वच्छ झालेला आहे. एक निसर्ग सौंदर्य स्थळ आपण बदलापूरचं त्या तलावाकडे पाहू शकतो. तर अलीकडेच त्यांनी जॉर्जियाला भेट दिली आणि तिथल्या नद्यांची पाहणी केली. तर त्याच अनुषंगानं आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तुकारामजी, आपलं या मुलाखतीमध्ये स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. जॉर्जियामधल्या नद्या तुम्ही पाहिल्यात, जॉर्जियामध्ये कशा प्रकारे उपाययोजना केल्या जात आहेत नदी प्रदूषण रोखण्यासाठी, आणि तुम्ही वारंवार चर्चा करत असताना बोलत असता की आपल्या बदलापूरमधली उल्हास नदीसुद्धा स्वच्छ झाली पाहिजे, इथले नालेसुद्धा स्वच्छ झाले पाहिजेत. तर तुम्ही जॉर्जियात काय पाहिलं आणि आपल्या इथली परिस्थिती या अनुषंगाने काय सांगाल की काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
मयुरेशजी, मी जॉर्जियाला नुकतंच 2 महिन्यापूर्वी भेट दिली. ती भेट दिली असताना माझ्या लक्षात आलं की तिथनेही पूर्ण डोंगरापासून ग्लेशियर खाली येते आणि तिथल्या नद्यांचं संवर्धन करताना त्यांनी काय केलं आहे की नदीची जी खोली आहे ना ती 19 मीटर केलेली आहे आणि त्या नदीची रुंदी आहे ती 100 मीटर केलेली आहे आणि कितीही पाणीपूर जरी आला तर तो त्या नदीच्या बाहेर येत नाही. त्याच धर्तीवर आपल्या उल्हास नदीचा जो भाग आहे तो भाग सुरू होतो आहे, उल्हास नदी सुरू होते ती मुळात भिवपुरी डँकपासून, पण आपण जो बदलापूरकर जो पाणी पितोय तो बारवी धरण असेल किंवा वसतचं धरण असेल, या दोन धरणाचं पाणी आपण पितोय. त्या दोन धरणाचं पाणी पित असताना बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात आल्या की आपली नदी वारंवार दूषित होते, ती दूषित होऊ नये त्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या त्या मी आपल्यासमोर मांडतोय की badlapur नदी जर दूषित ठेवायची नसेल आणि तिला जर चांगल्या पद्धतीने संवर्धन जर करायचं असेल तर आपल्या नदीचं सुद्धा खोलीकरण होणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.
तर
जे बरीच वर्ष ती नदी खोलीकरण झालेली नाही आणि म्हणजे तज्ज्ञ लोक पण सांगतात की नदीचं खोलीकरण व्हायला पाहिजे, तर ते कसं व्हायला पाहिजे म्हणजे नेमकं?
बघा, आपले लोक सातत्याने एकच म्हणतात की गाल उपसा झाला पाहिजे. नुसता गाल उपसा मयूरजी होऊन चालणार नाही. तर जो नदीचा पात्र आहे तो पात्र मला वाटतं तितक्याच प्रमाणात 20 मीटरपर्यंत आपण त्या नदीचं जर खोलीकरण केला तर आपल्या नदीचा जो पात्र आहे तो साधारणतः माझ्या मते आम्ही मोजला तो 170 ते 180 मीटर आहे मीटरमध्ये. तर अशा परिस्थितीत जो नदीचा पात्र जी रुंदी आहे ती आपली बरोबर आहे, तोच पाणी बाहेर शहरामध्ये फेकला जातो पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये. हां
तो पाणी बाहेर फेकला जाऊ नये म्हणून त्याला काय केलं पाहिजे तर त्या नदीची पहिले खोलीकरण केलं पाहिजे. त्या नदीची खोलीकरण करणंच म्हणजे नुसता गाल उपसा करणं नाही आहे, तर पूर्णपणे ती नदी एका साईडनी खोलीकरण करून मग त्याचं खोलीकरण कुठून सुरू झालं पाहिजे तर बॅरेज धरणापासून सुरू झालं पाहिजे तर वसतच्या धरणापर्यंत, जांभूल वसतचा जो MIDCचा फिल्टर आहे तिथपर्यंत त्या नदीचं जे खोलीकरण आहे ते खोलीकरण झालं पाहिजे. ते खोलीकरण झाल्यानंतर साधारणतः त्या खोलीकरणारा जी आपल्याला म्हणतात ना आपण कंपाऊंड वॉल घालतो ना, तसं नदीला जी वॉल घालायची ती साधारणतः त्याचासुद्धा आम्ही थोडा अभ्यास केला तर ती वॉल 15 मीटर रुंदीची पाहिजे.
हां, भिंत, हां,
किती?
15 मीटर रुंद,
15 मीटर रुंदीची. ती 15 मीटर रुंद खाली बेसला असली पाहिजे आणि वर येता येता 3 मीटर असेल ती. मग 3 मीटर जी वॉल असेल वर आणि खाली 15 मीटर, त्याचा बेस जर तितका मजबूत जर व्यवस्थित जर बनवला तर त्या वॉलला पावसाचा किती मोठा पुराचा ढासळणार नाही आणि किती मोठा पूर जरी आला तरी तो पाणी बाहेर फेकला जाणार नाही, तो त्या कॅनलमधनं जाईल.
म्हणजे ती माती ढासळणार नाही त्याच्यामुळे. हां, त्या कॅनलमधनं जाईल. बरोबर.
मग त्यातसुद्धा एक गोष्ट लक्षात आली की आपल्या इथे आजूबाजूला खेडेगाव आहेत, गाई म्हशीसुद्धा आहेत किंवा काही मासेमारी लोकं जात आहेत. जर एखादा माणूस कॅनलमध्ये पडला तर त्याला वाचवायचं कसं, कारण त्याला सपोर्ट पाहिजे ना, त्याला धरायला काहीतरी जागा पाहिजे.
हां
मग त्यातसुद्धा एक एरिया डिपार्टमेंटचा एक अधिकारी आला होता, त्यांची आमची चर्चा झाली की इरिगेशन डिपार्टमेंटमधला, की जर तो कॅनल बांधत असताना आपण त्याला जे यू टाईपचे अँगल्स लावतो बांधाऱ्याला, डॅमला तुम्ही जर मोठे मोठे टनल बघितले असेल तर तिथे, तर ते कशासाठी, एखादा माणूस जर पडला किंवा मासेमारी करायला गेला किंवा एखाद्या गाई म्हैस पडली तर त्याला बाहेर कसं काढायचं, तर त्यासाठी ते यू टाईपचे आपल्याला अँगल्स लावायला लागतील त्याच्यामध्ये कॉन्क्रिटिंग करून, आणि तरच ते त्या पद्धतीने आपल्याला त्या नदी नुसती संवर्धन केली नाही तर इथल्या स्थानिक लोकांचं सुद्धा त्याच्यात रक्षण करता येईल आपल्याला.
हां हां हां, अँगल्स. आणि त्याच्याबरोबर एक आपण ती घाट सिस्टम सुद्धा केली तर ते सुद्धा एक सौंदर्यीकरण होईल, जसं गुजरातमध्ये झालंय तसं.
मयुरेशजी, तुम्हाला दुसरं एक उदाहरण देईन मी की नुकताच दमनला तुम्ही जर गेलात तर समुद्राच्या किनारी अतिशय सुंदर असं ते कॉरिडॉरसारखं केलं आहे. आपलासुद्धा नदीचा भाग हा कॉरिडॉरसारखंच होईल, अतिशय सुंदर होईल, पूर्ण तो घाट दिसेल. ज्या ठिकाणी खरोखरच घाटाची गरज आहे तिथे तुम्ही घाटासारखं उतरवा, जिथे कॅनलसारखं असेल तिथे कॅनलसारखं करा, पण ते अतिशय सुंदर असा अतिशय मी सांगतो तुम्हाला की या भारतातली लोकं ही उल्हास नदी बघायला नक्की येतील.
बरोबर. म्हणजे पर्यटन स्थळ म्हणून पण विकसित होईल हे पण,
लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला जर का आमच्या याच्यावर जर ते हे केलं तर तुम्ही आम्हाला काय कंपन्सेशन मिळेल का?
ज्यांची जागा आहे नदीला लागून आहे त्यांना.
जागा आहे नदीला लागून, तर माझं म्हणणं त्यांच्या जागेत जायचंच नाही. नदीच्या पात्रापासूनच सुरुवात करायची आहे तुम्हाला 15 मीटर नदीच्या, आणि त्याचा तुम्हाला सांगतो इतका अतिशय सुंदर ट्रॅक तयार होईल.
अच्छा.
सकाळी तुम्हाला जॉगिंगसाठी असतील किंवा पर्यटन जे ठिकाण आहे ना ते अतिशय सुंदर ट्रॅक तयार होईल तिकडे.
त्याच्यावर ट्रॅक पण तयार होईल, घाट पण तयार होईल.
मोठं तुम्हाला एक जवळजवळ 20 मीटरचं ट्रॅक तयार होतंय, कारण वॉल, त्यानंतर ही तुमची पाईपलाईन, त्यानंतर असलेलं कॅनल, ह्या सगळ्याचा अंतर 20 मीटर रुंद होणार आहे आणि तो अतिशय सुंदर होईल. आणि तो फक्त एक मानसिकता असेल की माझं एक मत असेल की त्याचं कॉन्क्रिटीकरण न करताना पुराणात काळातल्या ज्या काय दगडी वापरल्या होत्या तुम्ही त्या दगडाच्या बांधकामाने ते करा. अतिशय badlapur मध्ये लोक येतील बघायला, ते बघण्यासाठीच येतील खास करून. अशा पद्धतीने माझ्या डोक्यात असलेलं विजन हे उल्हास नदीवर आहे. त्यासाठी पर्यावरण मंत्र्यांना सुद्धा आपण पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांना सुद्धा आपण रिक्वेस्ट केलेली आहे. मला वाटतं आता बऱ्याच लोकांनी त्या नदीवरचा विषय चालू केलेला आहे की त्या ठिकाणी आम्हाला जो काय ब्लू आणि रेड लाईनचा जो विषय चालू आहे ना त्याच्यासाठी जो नदीचा पात्राचा जो पाणी जो शहरामध्ये येतोय तो शहरामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे, मुळात मुद्दा. आणि त्याच्या बाजूला जे काय badlapur नदीला जे मिसळलेले नालेत त्या नाल्याचं जे सांडपाणी आहे ते दूषित पाणी आहे ते नाल्यात नदीत जाऊ नये म्हणून त्या नदीच्या बाजूला एक साधारणतः 9 मीटरचा ट्रॅक बनवून त्या ठिकाणून जो सांडपाणी जातोय त्याची एक सेपरेट पाईपलाईन गेली पाहिजे आणि एक सेपरेट कॅनल तयार झालं पाहिजे, जेणेकरून जो सांडपाणी जास्त प्रमाणात येतोय तो त्या कॅनलच्याद्वारे बॅरेज धरणापासून तर वसतच्या धरणाच्या खाली गेला पाहिजे तो.
नाल्याचं पाणी, अगदी बरोबर आहे, सांडपाण्याचा प्रश्न पुढे हां
का तर वसतच्या धरणाच्या खालचा जो पाणी आहे तो खाडीला मिसळला जातो, कल्याणच्या खाडीला जातो. त्यामुळे तिकडचा पाणी जो फारसा पिण्यासाठी युजेबल घेत नाही, करत नाही, फक्त काही खाडी वाटेच थेट समुद्राला जातोय.
नाही आहे, तो खाडी वाट्या थेट समुद्राला जातो तो,
तर माझं असं मत आहे तो कॅनल किंवा ती पाईपलाईन जो केमिकलचा पाणी आहे, कारण आपल्या इथे बघा तर badlapur MIDC असेल, या सगळ्याचा जो पाणी आहे दूषित पाणी आहे तो पाणी त्या नदीला जाऊन मिसळतोय.
आणि त्याच्यावरती कुठलाही ट्रीटमेंट केली असं म्हणतात ते, पण ती ट्रीटमेंट प्लांट पाणी असतं की नाही हा एक चर्चेचा विषय आणखीन एक वेगळा. एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे आता हे आपण प्रदूषणाच्या विषयावरती बोललो, पूर नियंत्रणासाठी बोललो, जलपर्णीचा विषय देखील गंभीर बनलेला आहे. दरवर्षी उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी येते, पावसाळ्यामध्ये ती वाहून जाते. सरकारी स्तरावरती खरं तर जलपर्णी हटवण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजेत आणि तज्ज्ञांचं मत असं आहे की ज्या पाण्यात जे सांडपाणी आहे, जे घाणेरडं पाणी आहे, त्या पाण्यातच जलपर्णी येते आणि ती उल्हास नदीत येते आणि तेच पाणी आपण पितो. तर ही जलपर्णी रोखण्यासाठी, त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी काय करायला पाहिजे?
मयुरेशजी बघा, तुम्हाला 25 वर्षापूर्वीचा इतिहास सांगतो की badlapur उल्हास नदीची रेती उपसा होत होता, म्हणजे टेंडर निघत होते, तहसीलदार कलेक्टरच्या मार्फत टेंडर निघत होते आणि ती रेती उपसा करत असताना ग्रामीण भागातले लोक त्याचं टेंडर घेत होते, ती रेती काढत होते. तेव्हा तुम्ही कधी जलपर्णी पाहिली का? अजिबात नव्हती. आता जलपर्णीचे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक की जो WCचा पाणी म्हणजे संडासचा जो घाण पाणी आहे तो पाणी आणि त्याची मली जेव्हा पाण्यामध्ये बसते आणि त्यावेळेस जलपर्णी तयार होते.
बरोबर,
तुम्ही कुठेही जा, त्याचा अभ्यास करा, माहिती घ्या की त्या पाण्यावरच फक्त जलपर्णी येते आणि ती जलपर्णी जर हटवायची असेल तर तुम्हाला हा दूषित पाणी जो नदीत जातोय तो जाऊ द्यायला लागणार नाही, पहिली मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की जो केमिकलचा पाणी येतोय नदीमध्ये, वारंवार सगळे लोक तक्रार करतात कंपन्यांचं पाणी, तो पाणी तुम्हाला त्या पाईपलाईन नदीच्या बाजूला जी पाईपलाईन टाकणार त्या पाईपलाईनतून जर डायव्हर्ट केला.
का कंपन्यांचं पाणी,
आता तुम्हाला सांगतो, आम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी वालवलीच्या पुलावरून आम्ही एक टेस्ट घेतली होती, तर त्या टेस्टमध्ये आमच्या लक्षात आलं की साधारणतः त्या पुलाच्या खाली जो निव्वळ गाल असतो ना, गाल, तो साधारणतः 8.5 फुटाचा थर गालाचा आहे नदीमध्ये. किती?
हां,
8.5 फुटाचा फक्त गाल आहे आणि त्याच्या खाली रेती आहे. म्हणजे ती किती वालू असेल, किती गाल असेल, उपसाच झाले नाही.
कारण उपसाच झालेला नाहीये.
आणि तुम्ही जर त्या पाण्याचा जर pH check केला नदीच्या, तुम्ही ते पाणीच पिऊ शकत नाही. त्या पाण्यामध्ये छोटे छोटे जंतू तुम्हाला लाल कलरचे दिसत आहेत, पूर्णपणे दिसत आहेत पाण्यामध्ये. तुम्ही जेव्हा पावसाला कमी होईल ना तेव्हा कधी ते पाणी चेक करा, pH check करा, तुम्हाला कळेल की ते पाणी खरोखरच पिण्यालायक आहे का. जेव्हा ते पाणी जेव्हा MIDCला जेव्हा फिल्टर व्हायला जातं तेव्हा फिल्टर होताना काय करतात हे लोक, अलम वापरतात, त्यानंतर क्लोरिंग वापरतात आणि ते वापरल्यानंतर त्यांच्या ज्या टाक्या आहेत, ज्या जांभूल MIDCच्या मी स्वतः पाहिल्यात, त्या टाक्यांमध्ये साधारणतः 6 ते 7 फूट एका टाकीमध्ये सिंचनाने खेचलेला जो पाणी असतो त्या पाण्यामध्ये दरवर्षी त्यांना टाक्या साफ कराव्या लागतात, तेवढा गाल त्याच्यात येतोय.
तुरटी जॅकवेलमधलं,
आणि तोच पाणी जेव्हा आपल्या घरात येतो ना तेव्हा सुद्धा सगळ्या सोसायटीवाल्यांना माहिती आहे की कमीत कमी वर्षातून 2दा टाक्या साफ करायला लागतात आणि 2दा टाक्या साफ करताना कमीत कमी 10 ते 20 किलो गाल निघतोच आपल्या टाकीमध्ये.
बरोबर, निघतोच निघतो असतोच टाकीमध्ये,
मग जर तो गाल जर येतोय, त्या गालाबरोबर काय छोटे जंतू येत आहेत, तर मग आपल्याला आजार पण येणार नाही का?
ते येत आहेत.
अगदी बरोबर आहे.
आपल्याला आजारपण काय येतोय? आपल्याला आज BP, sugar, cancer, thyroid या सगळ्या छोट्या छोट्या आजारांना, जे आपण छोटे आजार म्हणतो ना, हे आज प्रत्येक 4 घरं सोडल्यानंतर एक घरामध्ये पेशंट आहे. त्याचं कारणच आहे सगळ्यात मेन म्हणजे पाणी.
पाणी.
आपल्याला जर सकाळी जर उठल्यापासून तर झोपेपर्यंत पाणी लागतं आणि ते पाणीच जर स्वच्छ येत नसेल आपल्या घरात तर आपण आजारी नाही पडणार. मला सांगा, हा जो बाजूनी जाणारा जो नाला आहे, जो badlapur शहरातून जातो नाला, अतिशय मी घाणेरड्या पद्धतीने जर तो नाल्याचा जर उल्लेख जर करायचा झाला ना,
आपला कात्रपासून सुरू होतो तो बेलवली वाटे तो नदीला जो जातो हा नाला, अगदी बरोबर.
नदीला जो नाला जातोय, वालवली पुलाजवळ जो नाला आहे, तुम्हाला सांगतो बाजूला मच्छीवाले बसलेले असतात, त्या मच्छीची आतडं त्याच्यात, त्या कोंबड्यांची आतडं त्याच्यात, कुत्री मेलेली त्याच्यात, डुकरं मेलेली त्याच्यात, सगळं त्या नाल्यामध्ये टाकलं जातं.
हां,
आणि ते नाल्याचं पाणी कुठं जातंय?
नदीला
वालवली नदीला. वालवली नदीचं पाणी कुठं जातंय? वसतच्या धरणावर. वसतच्या धरणाचं पाणी कुठे जातंय? जांभूल MIDCला. जांभूल MIDCचं पाणी, बारवीदान धरणाचं पाणी आहे, ते पाणी कोण पितोय? आपण पितोय. पुन्हा जे आपल्या घरातून गेलेली घाण आहे ती घाण पुन्हा आपल्या पोटात येते, पुन्हा आपल्या घरात येते.
पुन्हा आपल्याकडेच परत आपल्या पोटात आहे.
ही लोकांना कधी कळणार? मी मागे नगरपालिकेला पण एक निवेदन दिलं होतं की बाबा रोज त्या ठिकाणी गाडी पाठवा, यांना सांगा, पाया पडतो की तुम्ही पाण्यामध्ये हे सगळे घाण टाकू नका. मयुरेशजी, ज्या पद्धतीने नदीचं संवर्धन होणार आहे त्याच्या आधी हे नाल्याचं संवर्धन झालं पाहिजे. हे नाले त्याच पद्धतीने खोलीकरण करून, त्याच पद्धतीने पॅकिंग करून ह्या नाल्यामध्ये दूषित ज्या गोष्टी टाकल्या जातात त्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. ज्या दिवशी त्या गोष्टी बंद करतील नक्कीच आपल्या जीवनात बदल होईल.
तुकारामजी, तुम्ही एवढं सगळं सांगितलं, जॉर्जियामधले बदल आणि इथली परिस्थिती याच्यावरती भाष्य केलं. आता एक नागरिक म्हणून माझी भूमिका काय असेल? कारण आपण प्रत्येक वेळी सरकारकडनं अपेक्षा करतो, प्रशासनाकडनं अपेक्षा करतो, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे नागरिकच या प्रदूषणाला जबाबदार असतात. तर एक सजग नागरिक म्हणून, बदलापूरकर म्हणून मी काय करायला हवं, असं काय तुम्ही आवाहन कराल?
मी नागरिकांना हात जोडून विनंती करेन की बाबा हो, तुम्हाला ज्या ठिकाणी तुमच्या घराच्या आजूबाजूला नाले, नदी, तुमच्या बाजूला तलाव असेल, तुम्ही फक्त ते दूषित करू नका, ते दूषित करू नका. कोणतीही वस्तू फेकावं असेल, टाकावं असेल, ती तुम्ही त्या पाण्यात सोडू नका, त्या पाण्यात टाकू नका. अरे तुम्ही घरात कोंबडी कापणार, तुम्ही बाजूला कोंबडी कापणार, त्याची आतडं नेऊन तुम्ही नाल्यात टाकणार, तेच पाणी तुमच्या नदीला जातं आणि तेच पाणी तुम्ही पिताय.
बरोबर, तुम्ही पिता, बरोबर.
तर तुम्हाला विनंती आहे, जर का तुम्हाला या सर्वावर मार्क करायचा असेल तर कृपया करून हात जोडून विनंती आहे की तुम्ही पाणी दूषित करू नका.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आणि हे होते तुकाराम म्हात्रे, ज्यांनी अलीकडेच जॉर्जियाला भेट दिली आणि जॉर्जियाची परिस्थिती तिथे त्या ठिकाणी प्रशासनामार्फत कशा प्रकारे उपाययोजना केल्या जात आहेत, त्याच धर्तीवर आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा जर उपाययोजना केल्या तर निश्चितच उल्हास नदीचं चित्र बदलेल. केवळ नदीचं पाणी स्वच्छच होणार नाही तर एक सौंदर्यीकरणसुद्धा होईल आणि एक बदलापूरच्या वैभवात भर पडेल, असा विचार त्यांनी या ठिकाणी या मुलाखतीच्या निमित्तानं मांडलेला आहे. या मुलाखतीमध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. धन्यवाद.